नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना माहीत असेल, फक्त नऊ दिवस बाकी आहेत, त्यामुळे जेवढा आपला तांत्रिक सिलेबस कव्हर होईल तेवढं आपलं चांगलं स्कोर येण्यास मदत होईल. कारण का बाकीचे जे नॉन टेक्निकल प्रश्न आहेत त्याची परिपूर्ण तयारी आपली आपली म्हणून आपलीच नाही, कोणत्याही विद्यार्थ्याची होत नसते. कारण का कुठला प्रश्न कशा पद्धतीने पडेल याची आपणास कल्पना नसते, परंतु तांत्रिक सिलेबसला धरूनच ते प्रश्न येतील. त्यामुळे तांत्रिकची जेवढी तयारी आपली परफेक्ट होईल तेवढं छान स्कोर येईल आणि सिलेक्शन होईल. त्यामुळे शेवटच्या क्षणामध्ये तुम्हाला चांगल्या दर्जाचे नोट्स आम्ही प्रोव्हाइड करण्यासाठी जवळपास सोळाशे प्रश्न काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये सातशे तांत्रिकच आहेत, जे की वन लायनर आहे, तुमचा वेळ वाचणार. आणि हे वन लायनर कसे आहेत की आत्तापर्यंत रिपीट रिपीट झालेले आणि परीक्षेमध्ये आलेले असे टॉप लेवलचे प्रश्न आम्ही काढलेले आहेत. ज्यांना ज्यांना बाय करायचे आहेत बाय करून घ्या, खाली नंबर आणि दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन एस एम एस टाका, सर्व माहिती मिळून जाईल. तर आज आपण महत्त्वपूर्ण असे I am P योजना पाहणार आहोत, जे की दोन प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारण्यात येतील अशी अपेक्षा आहे आणि विचारण्यात आलेले आहेत. एम सी क्यू टाईपचे असणार आहेत आणि हे जे एम सी क्यू नाही आहेत, फक्त आज आपण चार योजनांची माहिती पाहणार आहोत, बाकीचे चार पुढच्या पार्टमध्ये पाहणार आहोत. तर थोडंफार वेळ बचत करण्यासाठी आम्ही फक्त लिखित नोट्स काढलेले आहेत, पाहून घ्या. तर जननी सुरक्षा योजना ही जी आहे ती सुरुवात कधी झाली तर बारा ऑगस्ट दोन हजार पाचला. आणि लक्षात असू द्या, ही जी योजना आहे ती मित्रांनो पूर्वी जी योजना होती राष्ट्रीय प्रसूती योजना, याचंच रूपांतर दोन हजार पाचमध्ये बारा ऑगस्टला या जननी सुरक्षा योजनेत झालेलं आहे. आणि या राष्ट्रीय प्रसूती योजनेची जी सुरुवात आहे ती वी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू झालेली आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. आणि ही जी आहे ती केंद्राकडून चालवली जाणारी केंद्र पुरस्कृत योजना आहे. त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती सार्वत्रिक लसीकरण योजना आहे. पाहून घ्या, लसीकरण कार्यक्रम आहे, सॉरी. तर हे जे कार्यक्रम आहे ते संपूर्ण लसीकरण जे आहे ते संपूर्ण देशामध्ये सुरू झालं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आणि शहरी भागामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला आणि संपूर्ण देशामध्ये म्हणजे ग्रामीणपासून ते संपूर्ण शहरापर्यंत हे झालं एकोणीसशे नव्वदपासून. त्यामुळे हे जे आहे सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम जो आहे तो एकोणीसशे नव्वदपासून सुरू झाला, असंही प्रश्न आला तर उत्तर लिहून टाका. आणि राहिला प्रश्न, हे जे लसीकरण कार्यक्रम किंवा योजना आहे ती कोणकोणत्या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी लसीकरण केलं जातं, लक्षात असू द्या. हे घटसर्प एक आहे, जवळपास नऊ रोगावर आहे, आणि डांग्या खोकला दुसरा, धनुर्वात तीन आणि पोलिओ चार, कांजण्या पाच, क्षयरोग, हेपॅटायटस बी आणि एच I V मार्फत न्यूमोनिया किंवा मेंदूदाह.
या रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा या रोगांकरिता हे लसीकरण कार्यक्रम अवलंबिण्यात आलेला आहे. कधीपासून? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आणि सुरुवात वगैरे संपूर्ण देशात एकोणीसशे नव्वदपासून झालेली आहे. लक्षात असू द्या. आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. दुसरी जी योजना आहे ती कुटुंब कल्याण योजना आहे. तर लक्षात असू द्या, हे कुटुंब कल्याण योजना का राबविण्यात आली किंवा कुटुंब कल्याण नियोजन मंडळ का सुरू करण्यात आलं की लोकसंख्याबाबत या ठिकाणी नियंत्रण ठेवावं म्हणून सुरू करण्यात आलं. आणि ही जी योजना आहे ती एकोणीसशे छप्पनला जे कुटुंब नियोजन मंडळ सुरू झालं हे याच्यावर आधारित किंवा याचंच नामांतरण करण्यात आलेलं आहे. कधी? एकोणीसशे सत्याहत्तरला. आणि हे कशामध्ये झालं? कुटुंब कल्याण योजनेमध्ये या कुटुंब नियोजन मंडळाचं नामांतरण झालं. आणि लक्षात असू द्या, ही कुटुंब कल्याण योजना लोकसंख्या नियंत्रित करण्यासंदर्भात कार्य करत असतं. निरोध वगैरे वाटप करणं वगैरे तेव्हापासून म्हणजे या अंतर्गत सुरू झालं. राहिला प्रश्न भारतातील पहिला दवाखाना वगैरे जे आहे ते लक्षात असू द्या, याच्यामध्ये आलेलं होतं. मुंबईमध्ये सुरू केलं. कोणी केलं? रघुनाथ धोंडो कर्वे यांनी केलं. यांच्याशी संदर्भात थोडीफार माहिती, काय बरीच माहिती तुम्ही कलेक्ट करा, कारण का यांनी दवाखाना आपल्या भारतामध्ये पहिलं दवाखाना सुरू केलं. कधी सुरू केलं? एकोणीसशे पंचवीसला आणि मुंबईमध्ये. राहिला प्रश्न यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा आहे, जे की समाज स्वास्थ्य मासिक त्यांनी सुरू केलं. याची सुरुवात पंधरा जुलै एकोणीसशे सत्तावन्नपासून. अगदी बारीक बारीक पॉईंट जे आहे ते तुम्ही कव्हर करत चला, कारण का हेच प्रश्न तुम्हाला गोंधळात टाकतात. आपण वरवर अभ्यास करून जातो आणि ते त्याच्यामधले त्याच्याशी रिलेटेड थोडेफार प्रश्न आले की आपण गोंधळून जातो. त्यामुळे अशा टाईपची तुम्ही स्टडी करा. तशाच टाईपचे तांत्रिक प्रश्न आपण काढलेले आहेत ते सुद्धा पाहून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर शेवटची जी आहे ती नवसंजीवनी योजना आहे. ही जी आहे ती आदिवासी क्षेत्रामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रात किती एकूण सोळा जिल्ह्यामध्ये ही योजना सध्या लागू आहे. आणि कधी सुरू झाली किंवा कधी अंमलबजावणी करण्यात आली तर बावीस जून एकोणीसशे पंच्याण्णवपासून ही योजना लागू आहे. तर या योजनेअंतर्गत काय काय दिलं जातं किंवा काय काय प्रोव्हाइड केलं जातं? रोजगार, आरोग्य सेवा वगैरे देतात आणि पोषणविषयक कार्य करतं, धान्य पुरवठा आणि धान्यकोश योजना अशा पद्धतीचं कार्य किंवा याचं कार्यभार या योजनेचं आहे. तर लक्षात असू द्या, अशा पद्धतीचे हे चार योजना आहेत. खूप मोठा व्हिडिओ होण्यापेक्षा थोडीच माहिती महत्त्वाची कव्हर करणं महत्त्वाचं आहे. बाकीचा भाग दुसरा तुम्हाला लवकर मिळून जाणार आहे. आणि ज्यांना ज्यांना तांत्रिक हवं आहे त्यांनी बाय करून घ्या. तुम्हाला सांगणं एवढंच की त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, लक्षात असू द्या. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अगदी मोफत तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमची करून घेत असतो. भेटूया तशाच नवीन स्टडी मटेरियलसोबत, तयारीसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.